नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक सुंदर असा स्वस्तात आणि मस्त फ्लॅट, ज्याची प्राइस तुम्हाला फक्त 16.5 लाख भेटणार आहे. तर आपण बघूया फ्लॅट विषयी माहिती. तर मी आता या फ्लॅटमध्ये ऑलरेडी एंटर केलेलं आहे. हा पूर्ण तुम्ही लिव्हिंग एरिया बघू शकता. लिव्हिंग एरियामध्ये छानशी तुम्हाला मोठी अशी एक विंडो दिलेली आहे, जिथे तुम्ही एकदम सुंदर अशी हवा खेळती भेटेल तुम्हाला. व्ह्यू पण हा बघू शकता. रोड टच प्रॉपर्टी आहे ही, स्टेशन पासून एकदम जवळ आहे. प्लस इथे हायवे सुद्धा तुम्हाला भेटेल आणि फॅसिलिटीज सुद्धा खूप इथे जवळ जवळच आहे. जसं सुपर मार्केट झालं, जिओचं आपलं मॉल आहे इथे, आणि परत स्कूल झाले, हॉस्पिटल झाले, खूप जवळ जवळच आहे. वरती तुम्ही बघू शकता इथे फॉल सिलिंग ऑलरेडी करून दिलेली आहे तुम्हाला. इथे एक दोन फॅनसाठी जागा सुद्धा दिलेली आहे. इथे एक छानसं झुमर तुम्ही इथे लावू शकता स्वतःचं. आणि वरून अजून एक की हा जो पेंट दिलेला आहे हा एकच हात मारलेला आहे. जसं खूप सारे कस्टमर येतात तर हात वगैरे लागतो, तो थोडंसं खराब होतं, हात लागतात त्यांचे, क्रॅक तुम्ही बघू शकता इथे. तर जेव्हा तुम्ही हा फ्लॅट घेणार, जेव्हा तुम्ही म्हणजे डील करणार या फ्लॅटची, तर तुम्हाला परत एकदा इथे पेंट मारून देण्यात येईल. तुमच्या पसंतीचा कलर जो असेल तो इथे तुम्हाला मारून देण्यात येईल. प्लस तुम्हाला इथे स्विचेस दिलेले आहेत वेगवेगळे इथे प्रत्येक चार्जिंगचे अँड ऑल. इथे बघू शकता फॅनचे, चार्जिंगचे इथे दिलेले आहे स्विचेस, प्लस इथे सुद्धा आहे. तर हा असा तुमचा लिव्हिंग एरिया असेल. 540 असा, सॉरी 580 असा हा एक एरिया आहे. लिव्हिंगच्या नंतर आपण किचन बघून घेऊया. किचन पण खूप छान सुंदर क्यूट आहे. वॉल टू वॉल तुम्हाला टाइल्स दिलेले आहे, स्विचेस सुद्धा दिलेली आहे. इथे सुद्धा स्विच आहे, हे फ्रीजसाठी आहे ऍक्च्युली. आणि तुम्ही बघू शकता छान असं ब्लॅक कलरचं तुम्हाला इथे प्लॅटफॉर्म दिलेला आहे. अँड इथे तुम्हाला 24 तास पाणी सुद्धा राहणार आहे, बोरवेल गव्हर्नमेंट दोन्हीकडनं. इकडे तुम्ही बघू शकता किचनला जुळून तुम्हाला एक छानशी बाल्कनी दिलेली आहे, 2 बाय 8ची असेल ही. इथे तुम्ही तुमचं वॉशिंग मशीन सुद्धा ठेवू शकता. व्हेंटिलेशन पूर्णपणे ही सोक करून घेणार आहे तुमचं. सो इथे व्ह्यू पण तुम्ही बघू शकता पूर्णपणे छान सुंदर. पावसाळ्यात एवढं सुंदर व्ह्यू तुम्हाला इथे एन्जॉय करायला भेटणार आहे. प्लस आपण बघूया नंतर वॉशरूम. हे आहे common washroom with western toilet. इथे तुम्हाला गिझर, शॉवर सगळं लावून देण्यात येईल आणि जे काही मटेरियल यूज केलेलं आहे ते पूर्णपणे हाय क्वालिटीचं आणि इम्पॉर्टंट मटेरियल असं यूज केलेलं आहे. हा फर्स्ट बेडरूम आहे. तर बेडरूम तुम्ही बघू शकता खूप मोठा असा लॅविश बेडरूम दिलेला आहे. प्लस एक मोठी तुम्हाला विंडो दिलेली आहे आणि तुम्ही स्वतः बघू शकता इथे हवा एवढी सुंदर खेळती राहते. म्हणजे इथे गरम वगैरे होण्याचं, जेव्हा उन्हाळा वगैरे येईल तेव्हा गरम होण्याचं पण तुम्हाला काही टेन्शन नाही. इथे समोरच सगळ्या फॅसिलिटी आहे. तुम्ही बघू शकता किराणा स्टोअर वगैरे छान सुंदर असं इथे काम करून देण्यात आलेलं आहे. स्विचेस सुद्धा व्यवस्थित करून दिलेले आहेत. आणि या बेडरूमला टच तुम्हाला हा वॉशरूम भेटतोय. हा वेस्टर्न वॉशरूम आहे, चेक बघू शकता तुम्ही. इनसाइड तुम्हाला वॉश बेसिन सुद्धा दिलेला आहे. वळूया दुसऱ्या बेडरूमकडे आपण. येस, इथे दुसरा बेडरूम तुम्हाला दिलेला आहे. बेडरूम हा सुद्धा बघू शकता, हा पण खूप मोठा असा बेडरूम दिलेला आहे. प्लेन सिलिंग दिलेली आहे बेडरूमला, सेम मस्त मोठा विंडो दिलेला आहे. आणि सगळ्यात मला सुद्धा हे आवडलंय की सगळ्यात मोठा तुम्ही व्ह्यू बघू शकता, माउंटन व्ह्यू दिलेला आहे. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात एवढं सुंदर तुम्ही हा व्ह्यू एन्जॉय करू शकता इथे. अँड येस, रेरा प्रोजेक्ट आहे, पूर्णपणे गव्हर्नमेंट अप्रूव्ड आहे आणि 90% लोन होऊ शकतं, 10% तुम्ही डाऊन पेमेंट करू शकता व 80,000 पासून ते 1 लॅक पर्यंत तुम्ही हे डाऊन पेमेंट करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट नक्की करा. आणि या फ्लॅट तर मित्रांनो, तुम्ही जसं बघू शकता, मी तुम्हाला आता 2 BHK चा फ्लॅट दाखवला. तर हा 2 BHK तुम्हाला फक्त 25 लाखात देण्यात येत आहे. तर लवकरच बुक करा. तुम्हाला पूर्णपणे जे डिटेल्स आहे, इन्फॉर्मेशन ती पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे. तर वाट कसली बघताय ना, फोन उचला आणि लगेच कॉल करा. अँड प्लस सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन जी बेल आहे त्याला क्लिक करा, ज्याने तुम्हाला माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. नवीन नवीन तुमच्यासाठी असेच व्हिडिओ घेऊन येत राहते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Thank you.